नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता आनंदीचं चाललेलं आहे तिचं ते, आणि माझं रू काम आवरून रूम आवरून माझी क्लीन रूम केलेली आहे. थोडा पसारा आहे कारण शेडची बॅग भरायची आहे. रात्री ते परत पुण्यावरून शॉपिंग करून आलेले आहेत तेच कपडे, आणि आता मग बॅग भरणार आहे मी. पण मला जायचं होतं म्हणजे पुढच्या गुरुवारी लग्नासाठी, तर मी एक साडी घेतली होती आणि त्याचा ब्लाऊज मी कालपासून <laughs> हे करते, कट करते. मला इतकं डोकं हे झालं ना माझं, जड जड झालं आहे ना, असं वाटलं ते पाचशे रुपयाची शिलाई दिलेली परवडली असती, एवढं डोक्याला ताण झालं आहे माझ्या. पण आता घेतलं आहे हाती, आज तर ते कट करून ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये साडीचा पण प्रॉब्लेम झाला. एकीकडे मी दिली होती पिको फॉलला, तर त्या पण बाहेर चाललेल्या आहेत. मला आता परत तिथून घेऊन दुसरीकडे द्यावं लागणार. हो बर बर मॅडम, फॅन लाव. आणि मी कट केले, पण आणखी मला मेन फॅब्रिक कट करायचं आहे. आणि त्याचा मी प्रेस पण मारून घेतलेला आहे अस्तरला पण मेन फॅब्रिकला पण. आणि त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मला आता बाहेर पण जायचं आहे, ती साडी पण घेऊन दुसरीकडे टाकावं लागणार आहे, कारण मी शनिवार नाही तर रविवारीच माझं जायचं चाललेलं आहे. शेट जाणार आहेत रविवारी, त्यामुळे त्यांचं पण मला आवरायचं आहे, बॅग पॅक करायची, थोडंसं त्यांना पण हे करायचं आहे. आणि माझे मान अवघड झाले आता, असं बॅक पेन होते माझं. आणि तर हा आहे ब्लाऊज पीस, म्हणजे अशा टाईपची साडी आहे. आणि तिथे म्हणजे पण त्याचे धागे धागे निघतात, ते शिवताना काही त्रास नाही हो, कारण घसरतं कापड टाईप आहे हे. आणि मग काय होतं काय माहिती, मी तर एवढ्या मेहनतीने कटिंग केली आहे त्याची अस्तरची. अस्तरची कटिंग केल्यानंतर ना काही जास्त वेळ लागत नाही मेन फॅब्रिकची हे करायला, पण टीच पण मला त्याच पद्धतीने करायचं आहे. मी हे राजाराणी कोचिंग क्लासेसचा एक व्हिडिओ म्हणजे बघितला होता, त्या पद्धतीने मी कटिंग केलेले आहे आणि तोच व्हिडिओ बघून बघून मी टीचिंग करणार आहे. I hope की सेम टू सेम तसंच ब्लाऊज बनावं माझ्याकडून, असं मला वाटतंय, पण काय माहिती काय होतंय ते बघूयाच. तर आपण आता हे कट करायचं, दोरे वगैरे हे करायचं. आणि मी त्याला असं हे केलं आणि माझ्याकडे कॅनव्हास आहे का मला बघावं लागणार आहे. आणि म्हणजे माझ्याकडे मी घेतलेलं होतं, माझ्याकडे कॅनव्हास होतं, पण आता मी बरेच दिवस झालं माझ्या ह्याच्यात नाही आहे. सो कॅनव्हास सापडले, पण आता ते कट करून मला हे करावं लागणार आहे, लावावं लागणार आहे, परत चिटकावं लागणार आहे, असं करावं लागणार आहे. तर कॅनव्हास पण आहे आपल्याकडे. तर काहीच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पहा मला जमतोय का काय ब्लाऊज, कसं जमेन नाही माहीत नाही मला, कारण ही वेगळीच मेथड आहे. आणि गरम तर एवढं होते, पण ते कापायचे म्हणून मी फॅन पण लावला नाही, असं झालेलं आहे माझं. आणि आता हे येतात का काय काय माहिती, मी त्यांना बोलून घेतले कारण मला ती साडी घ्यायची आहे म्हणून. तर चलो आता उरकून घेते.
लॅपटॉप बघितलं ना, त्याच्यामुळे आता नाही सारखं बघायचं नसतं, डोळे हे होतात.
आता सकाळ सकाळ पण.
तर गाईज मी आत्ता आलेले आहे जिमवरून आणि लागलेले आहे स्वयंपाकाला. आणि त्यात मी कांदा चिरला, सो कांद्याने मला खूप त्रास होतो. आणि मला बनवायचे आहे टॅमॅटो चटणी, तर कांदा तर भरपूर लागतोच त्याला, त्यामुळे. आणि कांद्याने इतका माझा हाल झालेत ना, कारण भाजीला असं पातळ भाजी नाही खाऊ वाटत उन्हाळ्यात. त्यामुळे हे अहोंना विचारलं तर म्हटलं बनव टॅमॅटो चटणी, त्यांना भूक लागलेली आहे. आता टॅमॅटो चटणी इकडे वाटते आणि इकडे दोन चपात्या लाटून घेते, म्हणजे त्यांचं जेवण होईल असं. आणि आज घेतलेले आहेत मी, आम्ही आज साईज घेतल्या म्हणून आम्हाला आता पॅक झाले. आता थोडंसं बोल दुखतात इथं पाय, आणि पाणी डोळ्यातून आल्यामुळे नाकातून पण येतं, हा प्रॉब्लेम आहे माझा. तर असं तर चला आता पटपट आवरून घेते मी. तर गाईज आत्ता सगळं आवरलेलं आहे, पण एवढं हे होतंय ना, गरमी नको नको झाली आहे अशी. ए फ्रीजमध्ये काय करू नको, हो बाजूला चल चल बाजूला. आणि मी सकाळी आईस क्यूब केल्या होत्या, म्हणजे फ्रीजरला ठेवल्या होत्या, म्हणजे चेहऱ्यावरती फिरवायला, कारण फेशियल करायचं चाललेलं आहे, क्लीनअप वगैरे.
मामा, मला आईस्क्रीम दे ना.
आईस्क्रीम संपली आहे. तर गाईज आता भांडी वगैरे झाली आणि आमच्या पिल्लूची आंघोळ पण झाली आणि तेरे नाम केलं आहे आमच्या बबडूने. आमच्या बबडू तेरे नाम करतो. आणि आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.
दे दे ना.
तेरे नाम बघा आमचा तेरे नाम नंगा बुगा तेरे नाम आहे हो.
त्यांना टाकायची.
हम्म, हम्म, छान आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. तर चलो बाय बाय.